मावळ लोकसभा जागेसाठी सोमवारी मतदान पार पडलं. मात्र त्या मतदानाला थंड प्रतिसाद मिळालेला पाहायला मिळाला. खास करून पुणे, शिरूर आणि मावळ भागात लोकांनी मतदान प्रक्रियेकडे पाठ वळवलेली दिसली. काल सायंकाळी 5 वाजेपर्यंत पुणे लोकसभा मतदारसंघात 44.90%, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये 43.89% तर मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये फक्त 46.3% मतदानाची नोंद झाली होती. सकाळच्या सुमारास मावळकरांनी मतदानासाठी चांगली गर्दी केली होती. अनेक ठिकाणी मतदानासाठी रांगा लावल्या होत्या, पण त्यानंतर दुपारी तो प्रतिसाद कमी झाला. पुढे 6 वाजेपर्यंत मतदान संपता संपता लोकांनी उपस्थिती दाखवली. पावसामुळे जो व्यत्यय आला त्यामुळे रात्री उशिरापर्यंत अनेक केंद्रांवर मतदान प्रक्रिया सुरू होती. बोपखेल येथील मुळा नदीपासून ते मुंबईच्या समुद्रकिनाऱ्यापर्यंत पसरलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघासाठी काल 52.30% मतदान झालं, जे की 2019ला 59% इतकं झालं होतं. म्हणजे एकूण 7% मतदान घटलं. मावळ मतदारसंघातले 3 विधानसभा मतदारसंघ हे पुणे जिल्ह्यातले आहेत. तिथं शिवसेना शिंदे गटाचे खासदार shrirang barne आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे sanjay waghere पाटील हे प्रमुख प्रतिस्पर्धी आहेत. पण शेवटच्या काळात मावळमध्ये लोकांचा कल नेमका कोणाकडे झुकलेला पाहायला मिळाला, मावळमध्ये कोण जिंकतंय कोण हरतंय त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मावळ लोकसभेत एकूण 25,85,018 मतदार आहेत. त्यापैकी सुमारे 13,50,000 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण 2566 मतदान केंद्रांवर सकाळी 7 वाजल्यापासून नागरिकांनी हजेरी लावली होती. मात्र फारसा जोर दिसला नाही. उन्हाची तीव्रता कमी होत गेल्यानं दुपारी 4 नंतर नागरिकांची संख्या पुन्हा वाढली. मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा दिसू लागल्या. उन्हाची तीव्रता कमी झाल्यानं मोठ्या संख्येनं नागरिक घराबाहेर पडले. लोक घोळक्यानं मतदान केंद्राबाहेर जमू लागली. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाल्यानं झाडे पडली आणि वीज खंडित झाली. त्यामुळे मतदान केंद्रांवरील मतदान 2-3 तासांपेक्षा अधिक काळ खोळंबलं होतं. त्या भागात मतदारांना मतदान करण्यासाठी वेळ वाढवून द्यावा किंवा फेर मतदान घ्यावं अशी मागणी महायुतीचे उमेदवार shrirang barne यांनी राज्य आणि देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त यांच्याकडे केली आहे. महायुतीचे उमेदवार shrirang barne म्हणाले, सकाळपासून झालेलं मतदान बघता जवळपास 55% मतदान जाईल असा अंदाज आहे. मतदारांनी मोठ्या उत्साहात देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मतदान केलं. त्या मतदारांचे मनस्वी आभार व्यक्त करतो. मावळ लोकसभा मतदारसंघांमधील रायगड जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस झाला. कर्जत तालुक्यामध्ये वीज खंडित झाली. अनेक ठिकाणी झाडं पडली. मी राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त तसेच देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त यांना देखील मागणी केली आहे. विजेअभावी ज्या मतदान केंद्रावर 2-3 तास मतदान होऊ शकलं नाही तिथे वेळ वाढवून देण्यात यावा, अन्यथा फेर मतदान घ्यावं. त्यामुळे काल मतदान केंद्रांवर लांबपर्यंत रांगा लागल्या होत्या. सायंकाळ 6 पर्यंत केंद्रांवर उपस्थित असलेल्या सर्व मतदारांना मतदान करू देण्यात आलं.
त्यामुळे अनेक केंद्रांवर रात्री 8 पर्यंत मतदान सुरू होतं. मावळच्या निवडणुकीत भौगोलिक विविधतेला तर महत्व आहेच, पण यासोबतच सह्याद्रीवरच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या सांस्कृतिक विविधतेचा एक सुंदर मिलाप या मतदारसंघात पाहायला मिळतोय. शहरी, निमशहरी, ग्रामीण तसेच आदिवासी भाग अशी वैविध्यपूर्ण रचना हे मावळचं वैशिष्ट्य आहे. लोहगड, विसापूर, राजमाची यांसारखे किल्ले, कार्ला, भाज्या, लेण्या, देहू, एकविरा देवी यांसारखी तीर्थस्थळ इत्यादी अशा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वस्तूंचा सहवास लाभलेला हा मतदारसंघ पर्यटकांसाठी तर प्रेक्षणीय आहेच, पण राजकारणाची आवड असणाऱ्यांसाठी मावळातलं राजकारण नेहमी चर्चेचा विषय ठरतो. 2009च्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर मुंबई पुणे महामार्गाच्या दुतर्फा पसरलेल्या मावळ मतदारसंघाची निर्मिती करण्यात आली. मावळच्या पिंपरी आणि चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा चांगला प्रभाव आहे. भाजपनेही स्थानिक पातळीवरील अनेक बडे मासे गळाला लावून या भागात वर्चस्व मिळवलंय. तर रायगडमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा देखील प्रभाव दिसून येतो. पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड आणि मावळ तर रायगड जिल्ह्यातील पनवेल, कर्जत आणि उरण या एकूण 6 विधानसभा मतदारसंघांचा मावळ लोकसभा मतदारसंघात समावेश होतो. हे 6ही मतदारसंघ सध्या महायुतीच्या ताब्यात आहेत. विशेष म्हणजे शिवसेनेच्या 2 गटात त्या ठिकाणी सामना रंगणार असून शिंदे गटातर्फे विद्यमान खासदार shrirang barne यांना तर ठाकरे गटातर्फे sanjay waghere यांना त्यावेळी संधी देण्यात आली आहे. तगडा जनसंपर्क, शिवसेनेत दीर्घकाळ केलेलं काम, मतदारसंघात सक्रिय असलेला महायुती फॅक्टर या बारणे यांच्या जमेच्या बाजू आहेत. तर पिंपरी चिंचवडचं 5 वर्ष शहराध्यक्षपद, शिवसेना ठाकरे गटाविषयी असलेली सहानुभूती आणि शिवसैनिकांमध्ये असलेलं सकारात्मक वातावरण या sanjay waghere यांच्यासाठी जमेच्या बाजू आहेत. पुण्याचा काही टापू ते रायगडमधील काही भाग असा मावळ लोकसभेचा मोठा विस्तार आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट यांची समसमान ताकद असलेल्या या भागातील लढत रंगतदार होईल असं राजकीय जाणकार सांगतायत. दरम्यान सुनील शेळके विरुद्ध बाळा भेगडे या वादामुळे मावळमधील लढतीला आणखी रंगत चढली. सध्या दोघेही महायुतीचे भाग असले तरी सामंजस्यानं एकमेकांसोबत काम करावं अशी परिस्थिती दोघांमध्ये बिलकुल दिसली नाही आणि त्याच परिस्थितीचा फायदा महाविकास आघाडीचे उमेदवार sanjay waghere यांना होऊ शकतो असं बोललं जात आहे. मंडळी, मावळ लोकसभा मतदारसंघात पिंपरी चिंचवडमधील पिंपरी चिंचवड आणि मावळ या 3 तर रायगडमधील कर्जत, पनवेल आणि उरण या 3 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. या भागात मागील 15 वर्ष शिवसेनेचं वर्चस्व राहिलं आहे. आधी गजानन बाबर आणि नंतर shrirang barne या दोघांनी इथलं खासदारकीचं प्रतिनिधित्व केलं. दरम्यान पिंपरी चिंचवड हा भाग दीर्घकाळ अजित पवारांच्या प्रभावाखाली असलेला भाग म्हणून ओळखला जातो. असं असतानाही या ठिकाणी अजित पवारांना आणि पर्यायानं राष्ट्रवादी काँग्रेसला आपला खासदार निवडून आणता आला नाही. अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी 2019ची लोकसभा निवडणूक लढवली खरी, परंतु त्यांचा 2 लाखांहून अधिक मतांनी इथं पराभव झाला. हा पराभव अजित पवारांना चांगला जिवारी लागला होता. शिवसेनेमध्ये झालेल्या बंडाळीमुळे इथली लढत आता शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अशी न होता शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच होणार आहे.
महायुतीचे उमेदवार shrirang barne यांनी काही दिवसांपूर्वी माझ्यासमोर उमेदवार कोण आहे हे मला माहीत नाही असं विधान केलं होतं. sanjay waghere यांना हलक्यात घेण्याचंच काम जणू बारणे करत होते. मात्र मुख्यमंत्री eknath shinde यांना बारणेंसाठी 4 तास रोड शो घ्यावा लागला. उपमुख्यमंत्री पंतप्रधान यांना देखील यावं लागलं. यावरून बारणे यांना समोरील उमेदवार कोण आहे नक्कीच कळलं असेल असा खोचक टोला sanjay waghere यांनी shrirang barne यांना लगावला होता. या मतदारसंघात महायुतीच्या सर्वच घटकांनी व्यवस्थित काम केलं तर shrirang बारणेंचा विजय सोपा होईल असं कागदावर तरी स्पष्ट दिसून येतं. पनवेल आणि चिंचवडमध्ये भाजप, मावळ आणि पिंपरीमध्ये अजित पवार गट तर कर्जतमध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार असल्यानं एकूण 5 आमदारांच्या ताकदीचा फायदा बारणे यांना नक्कीच होऊ शकतो. मात्र कागदावर असलेली परिस्थिती ही वस्तुस्थिती नाही, ही गोष्ट ही खरीच आहे. लोकसभेच्या निमित्तानं विधानसभेची तयारी करू इच्छिणाऱ्या अनेक भिन्न पक्षांतील उमेदवारांमध्ये आलबेल परिस्थिती नाही. कर्जतमध्ये पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले महेंद्र थोरवे हे शिंदेच्या शिवसेनेत आहेत, तर सुरेश लाड हे गेल्याच वर्षी भाजपवासी झाले आहेत. तीच परिस्थिती मावळची. एकमेकांची उणीदुनी काढणारे सुनील शेळके हे राष्ट्रवादी अजित पवार गटात तर बाळा भेगडे हे भाजपासोबत आहेत. अशा परिस्थितीत महायुती म्हणून एकत्र काम करण्याच्या मर्यादा दोघांनाही आहेत. बारणेंना तिकीट देऊ नका असं सांगण्यात मात्र या दोघांचं एकमत होतं. बारणेंना भाजपच्या तिकिटावर लढवण्यास देवेंद्र फडणवीस इच्छुक होते, मात्र जनतेत चुकीचा संदेश जाईल म्हणून महायुतीनं आपला निर्णय बदलला. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट shrirang barne यांचं काम करणार का, हा खरा इथं सवाल आहे. पार्थ पवार यांच्या पराभवाचा बदला घेण्याची ईर्ष्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आहे. त्यांनी अजित पवारांना स्पष्टपणे आम्ही बारणेंचं काम करणार नाही असं सांगितलंय. त्याऐवजी पक्षातील पूर्वीचे सहकारी असलेल्या sanjay waghere यांचं काम करू असं कार्यकर्ते अजित पवारांना सांगत आहेत. पिंपरी आणि मावळ भागात अशा प्रकारे सूत्र हलली तर बारणे अडचणीत येण्याची शक्यता नाकारता येत नाही. विधानसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यासाठी भाजपमधील एक गट सुद्धा बारणेंच्या विरोधात काम करत असल्याच्या चर्चा लोकांमध्ये आहेत. दोनच दिवसांपूर्वी कामशेत येथे झालेल्या सभेत सुनील शेळके यांनी भाजपचे लोक दिवसा धनुष्यबाण आणि रात्री मशालीचं काम करत असल्याची अप्रत्यक्ष टीका बाळा भेगडे यांच्यावर केली होती. त्याला प्रत्युत्तर देताना सुरुंग विरोधकांना लावायचा आहे, महायुतीला नाही याची काळजी घेतली पाहिजे. विरोधात असलेला माणूस आपला आहे म्हणून त्याचंच काम करायचं असेल तर तिकडेच राहा असा टोलाही बाळा भेगडे यांनी सुनील शेळकेंना लगावलाय. या दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मागील 5 वर्षात अनेकदा हाणामारी झाल्याचं पाहायला मिळालंय. शेळके भेगडे वादासोबतच मतदारसंघात shrirang barne यांच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सी, uddhav thackeray ची अडचणीच्या वेळेत सोडलेली साथ या घटनांचा फायदा sanjay waghere यांना होऊ शकतो असं राजकीय जाणकारांचं मत आहे. मतदाना दिवशी काही मतदारांचा रोख तसा दिसून आल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात.
पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? मावळ लोकसभेच्या जागेवर sanjay waghere बाजी मारतील की shrirang barne त्यांचा गड काबीज राखण्यात यशस्वी ठरतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज डेली पाहताय ना? जर पाहत नसाल तर लागली जावा आणि जाणून घ्या की तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपले vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.